म्हणून जारांगे पाटील राजकीय नाही आहेत मराठ्याला राजकारण शिकवायची गरज नाही मराठीचं पोरग जन्मलं तर तिकीट तिकीट आणि निवडणूक निवडणूक म्हणून फायदा होतो त्याला राजकारण शिकवायची गरज नाही उलट जारांगी पाटलाचे आभार मानतो की अजून ते मैदानात राजकारणाच्या उतरले नाही आहेत कोणत्याही पक्षाला त्यांनी विरोध केला नाही त्यावेळेस ते फक्त पाडा म्हणले लोकाला विचारलं कोणाला पाडा तुम्हाला नाव सांगितलं पक्षाचं लोक म्हणले नाही मग कळलं का म्हणले कळलं ह्याला म्हणतात अंडर करंट बरं कोणाला निवडून द्या म्हणले का म्हणले अजिबात नाही कळलं का लोकं म्हणले कळलं कार्यक्रमच केला म्हणजे काँग्रेसवाले चिमटी घेऊन बघतात आम्ही हो चौदा कशी निवडून आलो आणि दलित दलिद्री अजून जरांगे पाटलाचं नाव घेत नाहीत महाविकास आघाडी हे दुर्दैव आहे म्हणजे ह्यांच्या जेव्हा निवडून आले लोक अजूनही ह्यांचे नेते नाव घ्यायला तयार नाहीत हे म्हणजे हे बी जे आणडेच लोक आहेत ना हो म्हणून हो सरकार पंचाचा असू छक्क्याचा असू मराठ्याला काहीच फरक पडलेला नाही आहे म्हणून मराठा समाजाचं दुखणं जरांगे पाटलाच्या रूपानं समाजासमोर व्यक्त होतं आहे जर हे लवकर प्रश्न मिटला नाही तर महाराष्ट्र चिघळायला वेळ लागणार नाही म्हणून माझी विनंती आहे अजूनही मराठ्यांनी संयम राखलेला आहे